छत्रपती संभाजीनगरमध्ये बच्चू कडू यांनी अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावली आहे. दिव्यांगांना दिलेलं वाहन खराब असल्यानं बच्चू कडू संतापले. संभाजीनगरच्या गेस्ट हाऊसमधील हा प्रकार आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय आणि ही दृश्य देखील आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल. विशाल, नेमकं काय घडलंय?
चढ़ती चढ़ाव हुआ।
दिव्यांग मंडळी बच्चू कडूंना भेटण्यासाठी संभाजीनगरच्या गेस्ट हाऊसमध्ये आली.
गाड़ी भी पलटती सर 2-3 दिवस।
त्यावेळेस राज्य सरकारकडनं योजनेत त्यांना जे ऑटो रिक्षा मिळालेले इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा ते त्यांनी दाखवले आणि हे काम करत नाही, उलटतात, यात बॅलन्स नाही, बॅटरी चार्ज केल्यावर ते नियोजित किलोमीटर धावत नाही, अशा सगळ्या तक्रारी केल्या. याबाबत त्यांनी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्याला जाब विचारला, मात्र त्यांनी समाधान उत्तर न दिल्याने बच्चू कडू यांनी थेट त्याच्या कानाशिलात लगावली आणि या सर्व रिक्षा बदलून द्या अशा पद्धतीनं त्याला सांगितलं. इतकंच नाही तर असला प्रकार खपवून घेणार नाही, दिव्यांगांसोबत अशा पद्धतीनं वागणं योग्य नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि याबाबत राज्य सरकारकडेही तक्रार करणार आहे.
गाड़ी भी पलटती सर 2-3 दिवस, लय परेशान
तुर्तास त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर या ठिकाणी घेतलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
क्या प्रॉब्लम गाड़ी बता ना तू।
जी,
सांग सांग याला सांग।
तर आपण पाहतोय विशाल, नेमकं काय म्हणजे बच्चू कडूंनी त्यांच्या कानशिलात लगावली तेव्हा तिथे कोण कोण उपस्थित होते?
चढ़ाव पे जरा भी जो है सर चढ़ती है, ठीक है। 11-12 किलोमीटर चढ़ती चढ़ाव हुआ।
बच्चू कडू आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि काही दिव्यांग मंडळी आहेत.
गाड़ी भी पलटती सर 2-3 दिवस, लय परेशान।
जवळपास 2 या ई रिक्षा होत्या आणि राज्य सरकारच्या काही योजनेतनं त्या मिळालेल्या होत्या आणि त्या रिक्षा काम करत नाही अशी या सगळ्या दिव्यांगांची तक्रार होती. बच्चू कडूंनी अधिकाऱ्यांना सुद्धा इथं बोलावून घेतलं होतं.
क्या देंगे सर, इतना प्रॉब्लम गाड़ी बता ना तू।
ज्या योजनेच्या माध्यमातून या रिक्षा देण्यात आले ते अधिकारी सुद्धा इथं आले होते आणि ज्यांनी रिक्षा निर्मिती केली ते कंपनीचे लोक सुद्धा या ठिकाणी होते.
सांग सांग याला सांग। चढ़ाव पे जरा भी जो है सर चढ़ती है, ठीक है।
यावेळेस बच्चू कडू यांनी त्यांना पहिले फैलावर घेतलं.
11-12 किलोमीटर चढ़ती चढ़ाव हुआ।
समाधानकारक उत्तर न देऊ शकल्यामुळे दिव्यांगांवर अशा पद्धतीचा अन्याय सहन करणार नाही म्हणत बच्चू कडू चिडले, संतापले आणि त्यांनी थेट तिथं उपस्थित असलेल्या एका अधिकाऱ्याच्या कानाशिलात लगावली.
गाड़ी भी पलटती सर 2-3 दिवस, लय परेशान।
तातडीनं या रिक्षा बदलून द्या, या एक्सचेंज करा, काहीही करा, मात्र ह्या दिव्यांगांचा प्रश्न सोडवा अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे.
क्या देंगे सर, इतना प्रॉब्लम गाड़ी बता ना तू। सांग सांग याला सांग।
आता कंपनीनं त्यांना तुर्तास आश्वासन दिलं आहे, हे सगळे रिक्षा सुधारून देईल आणि ज्यांना जे सुधार शक्य नसेल ते बदलून दिलं जाईल अशा पद्धतीचं सांगितलं.
चढ़ाव पे जरा भी जो है सर चढ़ती है, ठीक है। 11-12 किलोमीटर चढ़ती चढ़ाव हुआ।
मात्र दिव्यांगाच्या अशा पद्धतीनं सरकारकडून होणारी वागणूक ही चूक आहे आणि त्यामुळे बच्चू कडू चांगले संतापले असल्याचं दृश्य आपल्याला संभाजीनगरमध्ये पाहायला मिळालं.
गाड़ी भी पलटती सर 2-3 दिवस, लय परेशान।
निश्चितच विशाल, ही दृश्य आपण पाहतोय, बच्चू कडूंनी त्यांना कानशिलात लगावलेली.
क्या देंगे सर, इतना प्रॉब्लम गाड़ी बता ना तू।
धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
सांग सांग याला सांग। चढ़ाव पे जरा भी जो है सर चढ़ती है, ठीक है। 11-12 किलोमीटर चढ़ती चढ़ाव हुआ।
Zee 24 taas.